लोकशाहीत माध्यम म्हणजे समाजाच्या आरशाचं प्रतिबिंब. पण जेव्हा या आरशावर राजकारणाची धूळ बसते, तेव्हा सत्य धूसर होऊ लागतं. आणि तेव्हाच खरी गरज भासते जबाबदार पत्रकारितेची. फलटण तालुक्यातील मराठी पत्रकार परिषद शाखेने नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता कोणतीही पत्रकार परिषद घेण्यापूर्वी राजकीय पत्रकार परिषदेसाठी 2000 रुपये आणि सामाजिक किंवा सांस्कृतिक पत्रकार परिषदेसाठी 1000 रुपये शुल्क आकारले जाणार आहे. या निर्णयामुळे फलटण तालुक्यात विविध स्तरावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. काहींच्या मते हा निर्णय पारदर्शकता आणि जबाबदारी वाढवणारा आहे, तर काहींना तो अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मर्यादा आखणारा वाटतो. मात्र संपादक श्री प्रमोदजी सस्ते यांनी या निर्णयामागचं मूलभूत तत्त्व स्पष्ट केलं आहे. जेव्हा शब्द व्यक्त होतात, तेव्हा ते केवळ भावना नसतात, ते विचार असतात, दिशा देणारे असतात. पण जेव्हा हे शब्द दिशाहीन होतात, तेव्हा लोकशाहीत गोंधळ निर्माण होतो. माध्यम म्हणजे लोकांच्या भावनांचा सेतू. राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक प्रश्न संविधानाच्या चौकटीत मांडले गेले पाहिजेत. त्यासाठी पत्रकार परिषद म्हणजे हक्काचं व्यासपीठ आहे, पण जबाबदारीही त्याच्यासोबत येते. या शुल्काच्या निर्णयामागचा हेतू केवळ आर्थिक नाही, तर उद्दिष्ट आहे. पत्रकार परिषद अधिक शिस्तबद्ध व्हावी, विनाकारण वादविवाद कमी व्हावेत आणि दोन्ही परस्परविरोधी पक्षातील संघर्षाला मर्यादा यावी. पत्रकारांचं काम केवळ बातमी सांगणं नाही, तर दिशादर्शन करणं आहे. तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी माध्यमांची भूमिका प्रगती चळवळच्या माध्यमातून नेहमीच जबाबदारीची राहील. सामान्य माणसाला न्याय मिळवून देणं हीच खरी पत्रकारिता आहे.
पत्रकार परिषद ही संघर्षाची नाही, संवादाची जागा आहे आणि संवादातूनच लोकशाही अधिक सक्षम होते. म्हणूनच फलटण तालुका आज एक जबाबदार पाऊल टाकतोय विकासाच्या दिशेने, विवेकाच्या मार्गाने.